नमस्कार मित्रांनो, मी संजय, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या घरी कार्यक्रम आहे. माझ्या मुलीचा barsa आहे. घरी पाहुणे मंडळी येणार आहे, घरची सर्वांना इन्व्हाइट केलं आहे. आणि या साईडला decoration केलं आहे आणि या decoration आम्ही घरीच केलं आहे. ॲक्च्युली हे decoration आम्ही कालच केलं आहे रात्री. असं decoration आहे. तर decoration आवडलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. इकडे या साईडला पाळणा सजवून ठेवलं आहे. आणि इकडे निघायची तयारी चालू आहे. प्रिया मेकअप करते आणि ह्यांच्या अजून तयारी अजून बाकी आहे.
आमची तयारी अजून बाकी आहे.
आणि सोनू माझी झोपले आहे.
मग काय करू?
हा, आणि इकडे मामी आले, कालच आले ते पण बेबीला घेऊन आले. आणि इकडे आमची सोनू, ए सोनू हाय, श्रीषा हाय, हाय कर हाय.
सुन हाय. सुन हाय कर.
ती पण तिची झोप झाली, आंघोळ बिंघोळ करून हाय करते.
हाय करते.
हा, पाणी पी, पाणी पी. आणि आमचं इकडे मेकअप होत आहे. <laughs> तर मित्रांनो, barshachdecoration टाइम झालाय आणि मस्त रेडी वगैरे झाले मी पण. आणि आपले घरातले पाहुणे मंडळी आले ते तुम्हाला दाखवतो. इकडे आमची आई आले, जोगेश्वरहून आले, बाबांना आणले. आणि इकडे आहे मंजरले, इकडे काकी आलेत. आणि इकडे सर्व निघायची तयारी आहे. आणि काका वगैरे पण आलेत, ते आई बाहेर बसलेत, ते दाखवतो तुम्हाला. इकडे आमचे भावाजी वगैरे आलेत, तुषार भाऊजी, अभि भाऊजी, काका आहेत. ए अवनी दादा.
ठीक आहे, ठीक आहे, या.
इकडे decoration रेडी झालंय. काल रात्रीपासून decoration तयार करत होते, तर रात्री काही वेळ decoration करायला म्हणजे व्हिडिओ करायला भेटली नाही, तर आता दाखवतोय. इकडे सर्व वहिनी वगैरे ताई वगैरे आलेत, आई वगैरे. आणि इकडं कॅमेऱ्याचं कोण फोटो काढणार ते डिस्कसिंग चाललंय. दादूस पण आलाय आणि आतमध्ये पण पाहुणे बसलेत. इकडे सर्व काका वगैरे पाहुणे मंडळी बसले आणि दादा पण थोडे बिझी आहे म्हणून मी व्हिडिओ करतो. इकडे काका वगैरे आलेत आणि एक एक पाहुणे मंडळी येत आहेत. इकडे पण भाऊजी वगैरे आहेत. हो भाऊजी नमस्कार.
राम राम.
इकडे पण आई आहे आणि बाय आहे. बेबीला भात काय आहे, याला काय बोलतात, खिमट ना? हा खिमट बाबू खातोय. बाबू ए पियो पियो टाटा कर, ए पियो टाटा कर, टाटा. आणि आमची कोण आहे, मामाची मुलगी झोपले. आणि इकडे दादा पण आहेत, ते पण बिझी आहेत. आणि तिकडे एक साईडला फोटोशूट चाललंय.
कोण म्हणले गळ्यातला हा
गाडीची चावी
ताई इकडे जवळ आहे ना जरा. इथे वहिनी एक मिनिट.
सोनू
अरे टोपरा लय झालं काय बस.
वहिनीला घ्या त्या का वहिनी आहे तिथे.
हा वर कर ना.
एक मिनिट.
ए सोनू,
विरारला आहे. अगं विरारला आहे, विरारला आहे. अगं विरारला आहे.
काय?
ए पिऊ डोळ्याला हे कर ना, उजवा उजवा डोळा, पाणी येतं डोळ्यात.
अजून जरा जवळ आहे. आणि अजून thank
झालं बघा कुठे लागले. झालं झालं. ए पिल्ले
तिकडे बघ.
या म्हणा.
ए चिऊ हसते.
कुठे गेला? आका काय आले? आका का नाही? तुझा फोटो काढ, व्हिडिओ पण कर.
इकडे इकडे
ये ये इकडे.
असं काय शोना शोना
ये लवकर ये, लवकर ये. आई
ताई एक साईडला टोपरा गेला.
ती ओढते.
बोट चुपायला पाहिजे. ए तिकला बरोबर मध्ये लागणारच नाही. सोनू
इथे बघा, इकडे इकडे वहिनी, इथे समोर. एक मिनिट.
बेबी कुठं आहे?
ये
हाय.
आपलं
हा? बेबी आणली नाही?
आणला आणला.
आणलं नाही. आणलं नाही.
ताई इकडे, वहिनी इथे बघा. ठीक आहे, चल मग मी आल्यावर.
सोनू तेवढंच घेतात.
ए सोनू, सोनू,
भेटूया
ए सोनू.
खाली हे आण. खालचा.
चिचा.
ताईला माहिती असेल ना.
एक मिनिट, एक मिनिट, माझ्या थोडं जागा नाही.
देवांची नावं घ्यायची. तुम्ही देताना बोलायचं, त्या देताना. आपण बोलतो साधे घ्या ना भांडे. हा, सांगा.
किती मजा येते. वाकून वाकून नवं ना.
इकडे इकडे बघा ना दोघांनी हात लावून. हा, इकडे बघ. ताई इथे बघ. तुम्ही कोणी तर इथे उभी राहा.
सोनू, सोनू. ओ, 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 ओ.
थोडं मागं मागं, शॅडो येते, थोडं मागं.
सोनू, ए सोनू. मित्रांनो, आत्या आता छोटीच्या कानात नाव सांगते, तिचं काय नाव आहे ते.
जोरात नको सांगू. आम्हाला आला आवाज इकडे.
ऐकलं ऐकलं
ऐकलं.
आणि एक काय नाव, माझ्या पप्पांचा पण कॉल चालू आहे.
दोघांनी मिळून करायचं आता. वहिनी, असे थोडं मागे या. थोडं मागे. ए, बेटा
एक एक हात द्यायला लागला, एक पकड आणि
थांब थांब होय. एकच खेळ. इकडे समोर बघा, समोर.
एक आहे.
इकडे इकडे बघा. ओके, घे घे, व्हिडिओ चालू कर.
आणि हळूहळू सोडा, हळूहळू.
नाही, सोळा पूर्ण सोळा.
इकडे बघा, इकडे बघा. वहिनी, ते तिथे फुल लागलंय बघा, ते काढा ना वरती पाठवा. हा, आता इथे बघा दोघांनी.
सोनू.
नाव नाही दिसली का? नाव नाही दिसलं ना? थोडं मागे या. थोडं मागे. हा, येस. आता इथे समोर. एक मिनिट थांब, तसंच थांब.
ए पार्थवी,
संजय इकडे, नाव आलं, नाव इकडे, इकडे, इकडे. हा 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 हा. ओके, डन.
आलं काय ना, काय आलं?
एक सॉक्स पडला बघ.
ते घे ना कपडे. चल, आलं ना.
फोटो काढायला सांगा. झाला.
नाव एक बघितलं का पप्पा?
ए रिंकू,
ते हे घे पाठीमागे.
फादर
ये लवकर.
हा, तिच्या ह्याच्यात घे.
इकडे ना.
हे संजय झाला ना?
आईला घेऊन
हा, मला जायला जाऊ दे भेटायला, मला मीटिंगला जायला.
वहिनी, मला एक तुमची व्हिडिओ काढायची.
पार्थवी.
ताई,
ए सोनू
थोडं खाली बसा हो, खाली बसा वहिनी.
फोटो काढा ना जरा आरामात.
आमचे मामाच्या इकडे फोटोग्राफर करतोय.
संजय, पहिला मला फ्री कर.
नाही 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 वहिनी द्या.
थांब, आता फोटो काढायचा ना आपण. हा, मम्मी तर असू दे, असू दे.
आणि पान मजा ना.
राधे दोन्ही पण काढून टाकले आता.
घ्या आता घ्या.
मजा आहे, ते चप्पल घे, शूज गेलं
हा हा हा.
नाही चालेल नाही.
ए ह्याला काढू, ए ह्याला घे तिकडे, चल पाण्याला.
हा, ते सोनूला ते घे, सोनूला इथं.
घे घे घे.
ए हसते, मस्त स्माइल देते, मस्त स्माइल देते.
हा
राहू दे, मग खेळतो तिकडे, ठेवू दे.
हे पाण्याला उचलून उचलून बाजूला घे.
हा, थांब घे. आलं सोनू.
दीदीला. ते कर्टन टाक ना जरा.
हा
दादूस,
इकडे इकडे समोर रेडी वहिनी, इथे स्माइल. एक मिनिट. ए बघ, ए ओवी ओवी इकडे.
दादूस इकडे बाई.
हो, ए
दादा
तिला सोडून नाही, सोडायला झाला इकडे. तिला घरी सोडायला लागेल,
सोनू,
पप्पा
थांबायला लागेल पण. नको मी ये संध्याकाळी.
लाईट नाही
अगं ये, मला नाही राग नको मला. राग नको मला, राग.
किती आता तर हा झालं की जास्त चिडचिड इरिटेट होऊ नका.
ए सोनू.
इकडे बघा काका, या जवळ.
हा,
इकडे इकडे
तिला आता साखळ्या जड होते.
जा, फोटो काढतोय, फोटो.
इथे बघा समोर,
भाऊजी या, एक उभी राहा.
इथे इथे समोर बघा बाबा, इकडे काका, इकडे इकडे इकडे
आता इकडे बघा.
समोर समोर कॅमेरामध्ये. Ready smile, wait wait wait, अजून एक. Thank you. एक मिनिट, एकदा बघा, अजून एकदा इकडे इकडे समोर बघा कॅमेरामध्ये.
आता एक एक सर्व गिफ्ट देत आहेत, त्याची लाईन सर्व चालू आहे एक एक.
वहिनी इथे, वहिनी इथे, वेट वेट वेट, संजय इथे समोर, संजय संजय समोर, हो इकडे इकडे, वहिनी इथे,
ते इकडे करतात.
थोडं मागे घ्या.
मावशीने चकुलीला चेन गिफ्ट दिले,
अरे हो रे.
पण ती रडते खूप.
वहिनी
सोनू,
तुला फिडिंग करून घ्या, नंतर हे करा. इथे बघा, इथे उभी राहा ना, हात लावून ते दिसणार पण नाही मला वाटतं. वहिनी इथे सेंटर घ्या थोडं. अरे ते तुला फिडिंग करा ना, ऐका थोडं फिडिंग करा ना, नंतर घ्या.
अगं पेढे कुठे आहेत?
फोटो नाही काढायला देणार तिला. इथे इथे समोर, इकडे इकडे वहिनी इथे, वेट वेट, आणखीन एकदा. वहिनी इथे बघा समोर. एक मिनिट. वेट,
सोनू चिरचिर करत होती, त्यामुळे ती आता झोपले थोडीशी, क्षणभर विश्रांती चालली तिची. इकडे आहे.
रिंकू रिंकू मागे जरा. रेडी स्माइल, एक सेकंड अजून एक.
हा, इथे सगळ्यांचे ठीक आहे.
Thank you.
Smile Preeti, smile.
Wait, वहिनी इथे, वहिनी इथे, वहिनी ए बाई इकडे.
Smile दे.
पाहुणे मंडळी जेवायला बसले आहेत इकडे एक साईडला. दादा आतमध्ये पण आहेत काय? आणि इकडे दादाने आई आता जात आहे तिकडून. आई निघालात.
चल दादा, जा सांभाळून. Bye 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 bye. सावकाश जावा आई, जा सावकाश. बाबू टाटा टाटा. नाही टाटा बाय. अरे बाया पण जाते वाटतं ना बाया.
पप्पा फोटो काढते आणि बेबी सुद्धा शिकते फोटो काढायला. ए बेबी, आता आमची पाहुणे मंडळी हळूहळू निघतायत जायला. चला. तर मित्रांनो, आजचा बारशाचा कार्यक्रम झाला आहे आणि सर्व घरची पाहुणे मंडळी आली, ती सुद्धा गेली आणि आमचं रात्रीचं जेवणसुद्धा झालं, ते व्हिडिओमध्ये घेतले नाही. आणि सोनूसाठी प्रेझेंट आले ते तुम्हाला दाखवतो काय काय दिले ते प्रेझेंटमध्ये. तर प्रेझेंट हे सर्व ठेवले तिथे, फक्त खोलायचे बाकी आहेत. आणि सोनी इथे झोपले आणि आमचं जेवण वगैरे करून बसलो आहे थोडा वेळ निवांत. हाय, झोप आल्यात, भरपूर जागरण झालं आहे काल. आणि decoration पण तसंच ठेवलं आहे, काढले नाही, फक्त लायटिंग वगैरे काढलं आहे. प्रियाने घेतले सोनूला. ती सोनू झोपले, ती झोपेमध्ये पण हसते ती.
दमले.
आज खूप दमले, खूप जणांनी घेतले. आज तिला झोपायलाच नाही भेटलं, तर आज झोपले ती आता. तर तरी पण ती झोपले, ती जास्त वेळ नाही, अर्धा एक तास झोपेल ना परत उठणार ती. आणि प्रियाचं पण काल खूप जागरण झालं आहे, तिच्या पण डोळ्यावरती झोप आहे.
तर आता इकडे आम्ही सगळे गिफ्ट वगैरे ओपन करून बघतोय. तर चला.
जेवढे कपडे भेटलेत ते बघा असे ठेवले जसे काही ते आता लॉन्ड्रीमध्ये टाकायचे आहेत.
आता हे काय एवढे कपडे नाही, ते आता खोललेत ना आपण, म्हणून ते तसे ठेवले. आता ठेवणार आम्ही. सगळ्यांनी एवढं मस्त दिलंय, ते काय असं फेकणार? ए मम्मी.
आणि अजून एक पिशवी. तर मित्रांनो, आजचा बारशाचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पडला. जेवढे पाहुणे मंडळी आलेली घरची ती सुद्धा सर्व गेली. खूप बरं वाटलं, सर्वजण आलेली घरची मंडळी सर्वजण भेटली. आणि सोनूसाठी जेवढं प्रेझेंट वगैरे आलं, प्रेझेंट कवर गिफ्ट वगैरे आलं ते सुद्धा झालं खोलून, ते तुम्हाला दाखवलं आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. तर आजची व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.